Amaravati शहरातील राहुल नगर परिसरात एका महिलेचा गळा आवळून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. महिलेचा खून तिच्याच राहत्या घरी झाल्याचा पोलिसांना संशय असून या प्रकरणातील मारेकरी पती फरार आहे.
मृत महिलेचं नाव सविता वानखेडे असं असून मारेकरी पती सुभाष वानखडे हा फरार आहे. गुरुवारी सकाळच्या सुमारास शेजारी राहणारी एक महिला काही कामानिमित्त सविताच्या घरी गेल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. घरात प्रवेश करताच सविता मृतावस्थेत आढळून आली. तिच्या गळ्यावरील जखमा पाहता पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंदवलाय. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार सविता मंगळवारी काही कामासाठी बाहेर गेली होती आणि ती बुधवारी घरी परतली. त्यानंतर सविता आणि सुभाष यांच्यात वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की सुभाषनं सविताचा गळा दाबून तिचा जीव घेतल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. खून केल्यानंतर सुभाष घरातून फरार झालाय. तो एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करत होता, तर सविता घरकाम करून उदरनिर्वाह करत होती. घटनास्थळी फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि फॉरेन्सिक पथक दाखल झालं असून घराची झडती घेण्यात आली आहे. परिसरातील CCTV footage तपासलं जात आहे. पोलिसांनी सुभाषचा शोध सुरू केला असून तो लवकरच अटकेत येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान या खुनामुळे परिसरात